करणं एवढंच त्यांना जमतं, टीकेशिवाय त्यांना दुसरं काही काम, कारण विकासाच्या कामाबाबत ते बोलू शकत नाहीत. त्यामुळे वैयक्तिक टीका करणं एवढंच, नकला करणं एवढंच त्यांचं काम आहे आणि ते ते आयुष्यभर तेवढंच करत राहणार आहेत. इथे शेवटी मतदारसंघाकरता काय केलं याचा उद्गार प्रत्येक जो आहे त्यांना केला पाहिजे.
तर वातावरण असं संभ्रमात निर्माण झालं होतं, कारण उदय सामंतांनीच म्हटलं होतं की आम्ही गुहागरची जागा ही शिवसेना लढणार.
माननीय उदय सामंत, माननीय प्रसाद लाड, माननीय अनिकेत तटकरे हे सर्व कोकणच्या विभागातले महायुतीचे एकत्रित काम करणारे, सर्वांना एकत्रित घेऊन काम करणारे समन्वय समितीचे सदस्य आहेत आणि याकरता या सर्व नेत्यांनी एक एकत्र रत्नागिरीत बैठक घेतलेली आहे. त्यामुळे मला वाटतं पालकमंत्री हे पूर्ण समन्वयातनं पाचही जागांबाबतचा निर्णय करतील आणि त्याची घोषणा करतील.